संभाजीनगर जिल्ह्यामध्येच आलो आहोत. तर हा इथं कारल्याचा प्लॉट आहे आणि ह्या एरियामध्ये एक चांगले बागायतदार आहे जे फळभाजी पालेभाजीवर चांगले काम करतात. तर त्यांनी आपल्या सनेज कंपनीचे सॉईल केअर सनगार्ड वापरले होते. आपण त्यांना विचारूया काय रिझल्ट आहे. सर, तुमचं नाव सांगा.
संतोष बौरे, राहणार हिरापूर.
ओके. काय समस्या होती आपल्या प्लॉटवर?
प्लॉटवरती पूर्ण पूर्ण गेला होता सर तो, असे आगारे वगैरे काहीच नव्हतं त्याला.
बरं बरं.
ते सॉईल केअर आणि सनगार्ड सोडलं मी. हो, जमिनीतून ठिबक सोडलं सर.
जमिनीतून सोडलं. तर काय वाटतं तुम्हाला बदल?
तो बदल फारच बदल वाटतोय सर. ते आगाऱ्या वगैरे चांगल्या निघल्या, फोटो चांगले निघले त्याला.
ओके, बघू शकतात आपण सगळीकडं तुम्हाला प्लॉटमध्ये नवीन आगारा दिसलेला आहे.
हो. हो.
आणि सध्याची पोझिशन अशी असते की
म्हणजे प्लॉट एकदम गेला होता सर.
हां हां.
म्हणजे आता पूर्ण हिरवा झाला चांगला.
ओके, बघा म्हणजे नवीन आगाऱ्या पण फुटल्या आहे, नवीन फळं पण आहे, म्हणजे नवीन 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 फळं लागतात, फुलं पण आहे. एकंदरीत तुम्ही हे प्रोडक्ट वापरून खुश आहे का?
हो.
खुश आहे. तर सनेज कंपनी ही मातीवर काम करते. आपण ह्या शेतकऱ्यांना समजा जर प्रोडक्ट नसते वापरले तर वरून फवारण्या कराव्या लागल्या असत्या. आणि आम्ही काय सांगतो, मुळं चांगले तर फळं चांगले. आणि आपल्या प्रोडक्टनं काय केलं, जमिनीमध्ये ज्या काही मुळ्यांना बुरशी लागल्या होत्या तर नवीन सॉईल केअर टाकल्यामुळं नवीन मुळ्या फुटल्या आणि नवीन मुळ्या फुटल्यामुळं अन्न घटक भेटले आणि जीवाणू जी काही बुरशी होती त्या बुरशीला आपली बुरशी खाते म्हणजे मारत नाही, त्याच्यामुळं जमिनीतले मित्रजीव सुरक्षित राहतात. तर एकदा मातीतून आपले जी काही थिअरी आहे, आपलं कंपनीचं वाक्य आहे, save the soil save the farmer. जर माती वाचली तर शेतकरी वाचणार आहे. म्हणून 100% ऑर्गॅनिकवर आपण काम करतोय. जर ज्यांना कोणाला पालेभाज्या फळभाज्या जर करत असाल तर नक्कीच एकदा ट्राय करा. तुम्हाला मी म्हणत नाही 10 एकर, 1 एकरला, अर्धा एकरला, त्याच्यातून तुम्हाला लक्षात येणार आहे की नेमकी सनेज कंपनीचे प्रोडक्ट कसे आहे. तर आपण मातीवर काम करतोय, नक्कीच ही जैविक लेवलची थेरी वापरा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. ओके, धन्यवाद.